Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. बोरी उमरगा ब्रिजवर पोलीस पाटील उपस्थित आहेत, नागरिकांना त्या पुलावरून न जाण्याबद्दल आवाहन करीत आहेत. थोड्या वेळात आमचे मंडळ अधिकारीही त्या ठिकाणी पोहोचतील. तहसीलदार बाळासाहेब शिरसाट यांची माहिती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.